सहा व सातला विजया एकादशी. जाणून घ्या व्रताची पूजाविधी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. माघ महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी म्हणतात. सुखसौभाग्याच्या प्राप्तीसाठी विजया एकादशीचं व्रत महत्त्वाचं मानलं जातं. जाणून घ्या विजया एकादशीची पूजाविधी, शुभ मुहूर्त व महत्त्व. पुराणात माघ महिना अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. यात माघ कृष्ण पक्षात येणाऱ्या विजया एकादशी तिथीचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला विजया एकादशीचं व्रत करण्याची पद्धत आहे. विजया एकादशी सहा व सात मार्चला. यावर्षी विजया एकादशी सहा आणि सात मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. पंचांगानुसार सहा मार्चला सहा वाजून तीस मिनिटांनी एकादशी तिथीची सुरुवात होईल, तर सात मार्च दोन हजार चोवीस रोजी चार वाजून तेरा मिनिटांनी एकादशी तिथीची समाप्ती होईल. स्मार्त व भागवत एकादशी तिथी. जर सूर्योदयाला दशमी तिथी संपली तर दशमीचा क्षय होतो आणि सूर्योदयानंतर दशमी तिथी संपली तर त्याच दिवशी एकादशीचा क्षय असतो. अशा वेळेस त्या दिवशी स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशीचे व्रत केले जाते. ऋषी, मुनी, ब्राह्मण, पुजारी स्मार्त एकादशी पाळतात, तर वैष्णव म्हणजे संसारी भक्तगण भागवत एकादशीचे व्रत पाळतात. विजया एकादशीचे महत्त्व. पद्मपुराणानुसार भगवान शंकरांनी स्वतः नारदास उपदेश करताना सांगितले होते की एकादशी तिथी शुभ असून विजया एकादशीचे व्रत करतो त्याच्या पूर्वजांना स्वर्गात स्थान प्राप्त होते. तसंच हे व्रत पाळल्याने माणसाला प्रत्येक कामात यश मिळते अशी श्रद्धा आहे. विजया एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुखसमृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूची कृपा कायम राहते. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते. एकादशी पूजाविधी. पूजेचे साहित्य: फळ, फूल, पंचामृत, धूप, दिवा, अगरबत्ती, तूप, कुंकू, अक्षता, नैवेद्य, मिठाई. स्नानादी कार्य करून देवघराची साफसफाई करा. भगवान विष्णूंची आराधना करा. एकादशीच्या व्रताचा संकल्प करा. जल, गंगाजल, पंचामृत, पिवळी फुले, पिवळे चंदन भगवान विष्णूस अर्पण करा. दिवा लावा. विजया एकादशीच्या व्रत कथेचे पठण करा. मंत्रजप करा. विष्णुदेवाला नैवेद्यात तुळशीचे पान ठेवून अर्पण करा. प्रसाद वाटून घ्या.